ताई, लंगडत कोण चालती? हां.
काल गाडीवरून पडलं ग जोरात.
पडली बाई. मम्मीला सांगितलं का? नाही सांगितलं?
मम्मी मारू.
मम्मीच्या मागच्या करामती गया असं का?
अगं.
तब्येत बरी आहे का आता? उलट्या?
मम्मा होतीच आणखी.
मला असं वाटतं काही गुड न्यूजच आहे काही. गुड न्यूज आहे का काही?
नाही ग, गुड न्यूज कसली?
अशी कसं काय मळमळ व्हायली मग? हां.
काल पडलं ना, म्हणून काय झालं असं.
पडल्यावर मळमळ होत असते का ताई?
<laughs> ऍसिडिटी, आंबट पाणी झालं असं.
हां. असं का? पडल्यावरच का?
पडली म्हणून.
पडली म्हणून मळमळ उलटे होती?
काय माहिती, गुड न्यूज नसेल का काही.
असं का?
कसं काय होईल काय माहिती. अगं, लय लागलं पायाला मुक्का मार.
असं का?
बसताय ना, उठताय ना.
आणि मुक्का मार आधी दिसत नसतंय कोणाला.
हं?
मुक्का मार दिसत नसतंय कोणाला, मग ते समजत बी नाही लागलं की नाही म्हणून.
कसं काय काय माहिती, सकाळपासून अशी उलट्या उडायला ग.
हा का?
भाऊजींनी चहा बनवून दिली आणि एकतर भाऊजींनी चहा ते ताप बी आली, साज रात्रभर ताप चालू होती, ताप बी आली आणि तापेमध्ये गोळ्या घेतल्या होत्या मी, मग त्यानं पण आंबट पाणी झालं असेल. आणि भाऊजीनं चहा बनवून दिली तर अशी बनवून दिली डायरेक्ट, एवढी गोड केली त्यांनी, त्यांनी झाली असेल मग जास्त मळमळ.
हो का? भाऊजीला चहा येत नाही मग.
मग आता पिल्ल्याला घेऊ लागली, बारका रडू लागला, कुठं मन लागू लागलं माझं. मी माझ्यात आलं, त्याच्यामुळे म्हणलं घे म्हणलं.
हां, त्याच्यामुळे मी झोपी घातलं ना त्याला.
म्हणच ना, आणि ह्या पायाला जास्त लागलं तर असं बसता येईना, ह्या अंगावर काही करता येईना, मग ते बारक्याला घेता येईना.
हां, दवाखान्यात जायचं का मग?
हं?
दवाखान्यात जायचं?
नको, एवढी शाल काय जायचं दवाखान्यात.
नाही ना, रात्री जेवण नाही केलं तू, त्याच्यामुळं.
सकाळी पण नाही चहा पिलीच नाही, भाऊजीने लय गोड केली.
भाऊजीच फोन आलता ना कंपनीतून, तब्येत बरी आहे का म्हणून.
हो.
नसलं वाटन तर पप्पाला बोलून घेऊ मग.
नको, काय नाही. काल सकाळपासून चांगलं होतं, गाडीने थोडंसं पडले तर जरा दणकन अशीच पडले खाली.
हा का?
त्यांनी जास्त लागलं आणि गोळ्या खाल्ल्या तर आंबट पाणी हे झालं असं काही. बाई, आताच कसं काय ऍसिडिटी उरली कोण बाई, ते ऍसिडिटीचा त्रास आताचपासूनच.
हा बाई.
इथं आपली बाई एवढी म्हातारी झाली तरी बाईला कधी ऍसिडिटी होत नाही की काही आंबट पाणी होत नाही.
मग.
काही खाऊ की नाही कळूच नाही राहिलं.
हा ना.
बारकं किती हसू लागलं आज बाई, किती खदळू लागलं ते.
त्याला समजायला लागले ना आता. <laughs> आणि सकाळ सकाळी मूड फ्रेश राहतो.
हा, लगेच बोळकं काढून राहिलं, हसू राहिलं. <laughs>
रात्रभर झोपेल तो.
हा, आज रात्रभर झोपन आणि दिवसभर जागन असं.
हा, पण ते डायपरमुळे ना त्याला ह्या ते हे होतंय.
काय हा रॅशेस होते ना.
रॅशेस होतंय.
डायपर रात्री आता ते थंडीमुळे घालावं लागेल त्यांना.
रात्री तरी मी दोनदा चेंज केलं डायपर.
कुठेतरी फिरायला जाऊ वाटते मस्त.
हा, बोर झाली असेल तरी तुला केंद्रात नेलं मी त्या दिवशी.
लय बोर झाली. तेव्हा तरी बरं वाटलं जरासं.
मी लय बोर होतं. मी पिल्लेच्या वेळेस अशी बोर झाली तरी बी मी जास्त हिंडले नाही, तुला हिंडली बाई, माहिती का?
पण आता घरात राहू राहू एवढं बोर झालं, असं वाटेल कुठंतरी जावं मस्त.
जाऊ ना आपण 2-3 दिवसासाठी छान जाऊ कुठतरी लांब.
मला तर वाटतं जायचं आपण शिर्डीला जाऊ एक नंबर. पिल्लूसाठी, बारक्यासाठी ते मम्मी म्हणली होती ना, तर मग मस्त शिर्डीला जाऊ आपण, तू, मी, भाऊजी, ओमकार.
हम्म. जाऊ 1-2 महिने.
1-2 महिन्यांनी.
मग कसं?
हां, 1-2 महिन्यांनी, तोपर्यंत बारकं बरोबर.
लय मोठे झाल्यावर बी ते जागा बदलली ना, लेकरं राहत नाही जागेवर.
राहत नाही हां.
हम्म.
तेवढी बोली केलेली नाही, येऊ जाऊ.
हम्म.
मस्त ट्रेनच जाऊ.
हो ना. असं वाटायला पट आणखी उलटी होती काय की.
असं का?
हम्म.
काय करते मग?
उलटी नाही व्हायला पाहिजे बाई. मला उलटीच लय भेटते. माझी उलटी कशी माहिती, डायरेक्ट नाकातूनच येते.
हो बाई, ते बारक्याचं.
आणि बारक्याची बी तशीच आहे.
<laughs> मावशीच गेलंय बारकं.
बारक्याची माझ्यावरच जायली. त्याची नाकातूनच येते, माझी नाकातूनच येते. सगळं मस्त पॅक.
<laughs>
बेकार का मला.
आज करमत बी नाही एकतर.
आज जरा भयान वाटतंय, उदास उदास वाटतंय.
बोर वाटतंय.
करमून नाही राहिलं आणि काहीच नाही, असं वेगळंच वाटतंय आज.
हो ना.
उन्हाळा आलं का ऊन लागतं आणि घरात गेलं का थंडी वाजते. काय माहिती झालं.
पण हे ऊन नंतर आता बघ, आता थोड्या वेळानं कसं चटकतं अंगाला.
हो ना.